चला, आजचा आपला 18वा दिवस आहे. कामांची जादूची यादी, म्हणजे जे काही तुम्ही काम करताय त्या कामांबद्दल आज कृतज्ञता व्यक्त करायची आहे. हे जग जादूमय गोष्टींनी भरलेलं असून आपली बुद्धिमत्ता अधिक प्रगल्भ होण्याची प्रतीक्षा ते करीत असतं. म्हणजे ॲक्च्युली हे जग, हे जे ब्रह्मांड आहे, पूर्ण जादूने भरलेलं आहे. पण हे जेव्हा काम करतं, त्याच्यावर विश्वास ठेवतं, तेव्हाच ते दिसतं आपल्याला, ती जादू आपल्याला दिसते. म्हणजे याला प्रगल्भ करणं इम्पॉर्टंट आहे, ना की प्रत्येक गोष्टीसाठी लॉजिक लावायचं की हे असं होऊ शकतं का, मग ते तसं होऊ शकतं का, मला नाही वाटत हे असं होऊ शकतं. का नाही होऊ शकत? दुसऱ्यांच्या आयुष्यात होतं तर तुमच्या आयुष्यात का नाही होऊ शकत? तुमच्या आयुष्यात नाही होतं याचा अर्थ तुम्ही इथं लिमिटेशन घातलेत की नाही होत आहे माझ्या आयुष्यात, नाहीच होणार ते. तुम्ही इथून लिमिटेशन काढले ते की आपोआप घडतं. कितीतरी लोक त्या गोष्टी करतात आणि तुम्ही म्हणता की माझ्याने होत नाही. म्हणजे का होतं असं? तर तुम्ही तिथं लिमिटेशन घातले, तुम्ही याला प्रगल्भ केलेलं नाही. आणि या जगामध्ये प्रत्येक गोष्ट ही जादूमय आहे, सुंदर आहे. त्या दृष्टीने आपल्याला बघता आलं पाहिजे. तसं जशी दृष्टी तशी सृष्टी म्हणतो ना आपण, तर त्या पद्धतीने आपल्याला बघता आलं पाहिजे. खरोखरच आपण जर नीट विचार केला तर आपल्या लक्षात येईल की कृतज्ञता हीच आपली सगळ्यात चांगली मैत्रीण आहे. मैत्रीण आपण कोणाला म्हणतो? की जिला आपण सगळं मनातलं सांगू शकतो, जी प्रत्येक गोष्टीला आपल्याला मदतीला येऊ शकते, आपलं ऐकू शकते, आपल्याला समजून घेऊ शकते. तर इथं लेखिकेने कृतज्ञते शक्तीला मैत्रीण म्हणलेलं, कारण ती तुमच्या कामामध्ये मदत करते, प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करते. ती नेहमी तुमच्याबरोबर असते, सदैव तुमच्या मदतीला तयार असते. ती कधीही तुम्हाला अपयश येऊ देणार नाही किंवा तुमचा विश्वासघातही करणार नाही. तुम्ही जितके जास्त तिच्यावर अवलंबून राहाल तितकी जास्त ती तुम्हाला मदत करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कृतज्ञतेमुळे तुमचं आयुष्य समृद्ध होईल. हे तर आपल्याला आधीच माहीत आहे.
आणि सगळ्या आजच्या जादूच्या कृतीमधून तुम्हाला कृतज्ञतेवर आणखी कसं अवलंबून राहायचं हे शिकता येईल आणि त्यामुळे ती आणखी जादूच्या गोष्टी तुमच्याकडे घडवून आणेल. आपल्या आयुष्यात प्रत्येक दिवशी लहान लहान प्रसंग उद्भवत असतात आणि ते सोडवण्याची गरजही असते. कधी कधी हे प्रश्न आपल्याला इतके ग्रासून टाकतात की ते कसे सोडवायचे हे आपल्याला कळेनासे होते. तुम्हाला ज्या सर्व गोष्टी कराव्याशा वाटतात त्या करायला तुम्हाला पुरेसा वेळ मिळत नाही, ही तुमची समस्या असू शकते. म्हणजे जे रोजच्या लाईफमधल्या ज्या काही आपल्या गोष्टी आहेत, जे काही आपण करतो, जे काही आपली काम आहेत, त्या कामांबद्दल आज आपण thank you म्हणायचं आहे. आणि दिवसात फक्त 24 तास असल्याने तुमचे चांगलंच नुकसान होतं. कामाच्या ओझ्याने तुम्ही अगदी वाकून गेला आहात आणि तुम्हाला रिकामा वेळ हवा आहे, पण तो मिळत नाही. तो कसा मिळवायचा हे काही तुमच्या लक्षात येत नाही. हा तुमचा प्रश्न असू शकतो. तुम्ही मुलांकडे लक्ष देण्यासाठी घरी राहण्याचा निर्णय घेतला, पण खरं घरात राहिल्याने तुम्ही दमताय, थकताय, तुम्हाला थोडं बाहेर पडावं असं वाटतं, पण कोणाचा आधार नाही. ही तुमची अडचण असू शकते. कदाचित तुम्हाला एखाद्या प्रश्नानं घेरलं असेल आणि तो तुम्हाला सोडवायचा आहे, पण तो कसा सोडवायचा हे तुम्हाला कळत नाही. तुमच्या हातून काहीतरी हरवलं असण्याची शक्यता आहे, पण दुर्दैवाने ती काही सापडत नाही आहे. किंवा तुम्हाला एखादा पाळीव प्राणी पाळायचा आहे, पण तो काही मनासारखा मिळत नाही. तुम्हाला बाळाला सांभाळायला कोणीतरी हवं आहे, पण तीही कोणी मिळत नाही. चांगली केशरचना करून देणारा हवा आहे, पण तोही मिळत नाही. चांगला दातांचा किंवा दुसरा डॉक्टर भेटत नाही. तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, पण तुम्हाला तुमच्या मनासारख्या काही गोष्टी मिळत नाहीत. कधी कधी असंही घडतं, कुणीतरी तुम्हाला काहीतरी करायला सांगतं आणि त्याला कसा प्रतिसाद द्यावा हे न कळून तुम्ही अस्वस्थ होता किंवा एखाद्याबरोबर तुम्ही एखादा वादात अडकता आणि तो वाद संपुष्टात येण्याऐवजी तो चिघळला जातो. म्हणजे ह्या ज्या काही आपल्या समस्या आहेत, इथे लेखिकेने या समस्या सांगितल्या. ह्या ज्या काही समस्या आहेत या आपल्या रोजच्या आयुष्यामधल्या समस्या आहेत. तर आज आपण जे काही रोजच्या आयुष्यामधलं जे काही समस्या असेल, काम असेल, जे काही असेल त्या गोष्टींबद्दल आज thank you म्हणणार आहोत. आपल्या रोजच्या आयुष्यात जे छोटे छोटे प्रश्न आपल्या पुढे उद्भवतात आणि आपल्याला काय करावं हे कळत नाही किंवा काहीतरी करायला पाहिजे पण वळत नाही.
आपल्याला कळतं की अच्छा हे नाही तर हे असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, पण आपल्याला ते करायला सुचत नाही किंवा तशी परिस्थिती निर्माण होत नाही, तसे लोक आपल्याला दिसत नाही, त्यामुळे ते काम आपलं होत नाही. त्यासाठी ही जादूची कृती आहे आजची. ही कृती केल्यानंतर तुम्हाला आश्चर्यकारक परिणाम नक्कीच दिसून येतील. या कृतीमध्ये तुम्हाला तुमच्या मनासारख्या गोष्टी घडून येण्यासाठी आकर्षणाच्या सिद्धांतानुसार लोक, परिस्थिती आणि घटना यांची कृतज्ञतेच्या जादुई शक्तीच्या साहाय्याने पुनर्मांडणी करावी लागेल. यामुळे तुमच्या मनासारख्या गोष्टी घडून येतील. त्या कशा घडतील, तुमच्यासाठी त्या कोण घडवेल हे तुम्हाला कळणार नाही, पण त्याच्याशी तुम्हाला काही मतलबही असण्याचं कारण नाही. तुम्हाला फक्त ती गोष्ट तुमच्या मनासारखी व्यक्त करायची आहे आणि मग बघा काय जादू होते. तुम्हाला फक्त तुमचं जे काही रोजचं रुटीन आहे, जे काही कामं आहेत तुमची, आपण आज नाही झालं की अजून 4 दिवसावर ढकलतो, मग अजून ते महिनाभर रखडत राहतं. तर त्या कामाबद्दल आज कृतज्ञता व्यक्त करायची आहे की ते काम माझं झालेलं आहे, त्याबद्दल आधीच कृतज्ञता व्यक्त करायची. आज सगळ्यात महत्त्वाच्या कोणत्या गोष्टी घडाव्यात किंवा कोणते प्रश्न सुटावेत असं तुम्हाला वाटतं त्याची यादी करा. त्याला तुम्ही जादूच्या कृतींची यादी असं शीर्षक द्या. तुम्ही या यादीमध्ये तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत पण वेळ नाही किंवा त्या तुम्हाला कराव्याशा वाटत नाहीत त्याचा समावेश केलेला असेल. म्हणजे कराव्याशा वाटत नाही म्हणजे त्या करणं गरजेचं आहे आपल्या, त्या रोजच्या गोष्टी आहेत आपल्यासाठी, पण तो करायचा आपल्याला कंटाळा येतो. मग ते अजून जाऊ दे ना, उद्या करून ना परवा करू, असं करून आपण ते पुढं ढकलत जातो. तर हे न करता, म्हणजे हे न व्हावं असं जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात वाटत असेल तर त्या गोष्टींबद्दल त्या गोष्टी क्लिअर क्लिअर लिहायच्या, कारण लिहिणं इथे इम्पॉर्टंट आहे. जेव्हा तुम्ही त्या लिहाल तेव्हा काम युनिव्हर्स करणार आहे, तसे लोक, परिस्थिती आणि घटना तुमच्या आयुष्यात येणार आहेत आणि ते काम होणार. तुम्हाला वाटलंही नसेल कधी की ते काम होईल, पण ते काम होणार. तर त्यासाठी तुम्हाला जादूच्या कृतींची यादी लिहिणं महत्त्वाचं आहे.
तर त्याचबरोबर रोजच्या लहान सहान गोष्टींपासून ते आयुष्यातल्या मोठ्या घटनांपर्यंत कोणते प्रश्न तुमच्या पुढे निर्माण झाले आहेत हेही तुम्ही लिहिले तर चालेल. तुमच्या आयुष्यातील अशा कोणत्याही एखाद्या क्षेत्राचा विचार करा ज्याबाबतची समस्या सुटावी किंवा काहीतरी केलं जावं असायला तुम्हाला वाटतं. ठीक आहे, तुमच्या कामाच्या ठिकाणी असेल, रिलेशनशिपविषयी असेल, तुमच्या हेल्थविषयी असेल किंवा तुम्हाला कुणाला मदत करायची आहे त्याच्याविषयी असेल, जे काही असेल ते काम तुम्हाला लिहिणं इम्पॉर्टंट आहे. आणि जेव्हा तुम्ही लिहाल आणि त्याच्याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करायला सुरू कराल तर आपोआप त्या गोष्टी घडणार आहेत. एकदा का तुमची ही यादी करून झाली की आजच्या दिवसासाठी ज्यावर तुम्हाला नीट लक्ष केंद्रित करता येईल अशा फक्त 3 गोष्टींची निवड करा. आपल्याला 3 गोष्टी घ्यायच्या आहेत फक्त, आणि एक एक गोष्ट घ्या आणि तुमच्यासाठी ती जादूने घडून आली आहे अशी कल्पना करा. सगळे लोक, परिस्थिती आणि घटना तुम्हाला हवी तशी घडून येण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि ती गोष्ट यशस्वीपणे घडून आली आहे अशी कल्पना करा. सर्व गोष्टी घडून आल्या आणि प्रश्नांची उकल झाली आहे. प्रश्न सोडवले गेले की तुम्ही मोठ्या प्रमाणावर त्याबद्दल आभार मानत आहात अशी कल्पना करा. म्हणजे ऑलरेडीच आपल्याला हे इमॅजिन करायचं आहे की तो प्रश्न माझा सुटलेला आहे आणि त्याच्यामुळं मी आधीच कृतज्ञता व्यक्त करत आहे. तर तुम्हाला या पद्धतीने इमॅजिनेशन करणं इथं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि प्रत्येक तुम्ही निवडलेल्या 3 गोष्टीपैकी प्रत्येक गोष्टीसाठी किमान 1 मिनिट वेळ द्या. ती गोष्ट तुमच्या मनासारखी घडून आली आहे अशी कल्पना करून प्रचंड कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या यादीतील इतर गोष्टींबाबतही इतर वेळी कधीतरी ही कृती तुम्ही करून बघू शकता, पण त्यासाठी ज्या गोष्टी मनाप्रमाणे घडून येतील अशा रीतीने जादूच्या कृतींच्या यादीत समाविष्ट करून त्यांना जादूची शक्ती लावावी लागेल. म्हणजे तुम्हाला ती लिस्ट काढावी लागेल. जसं की आपण इच्छा लिहितो तिथंही तशीच ही आपल्या कामांच्या इच्छेची यादी आहे असं म्हणलं तरी चालेल. तर हे जे काय कामं आहेत आपली रोजची, ते पण पूर्ण व्हावी अशीच इच्छा आहे ना आपली, तर ती केव्हा होतील जेव्हा की तुम्ही त्याला लिहाल.